Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. Devendra Fadnavis यांनी सरस्वती महाविद्यालय या शाळेमध्ये दुसरी ते दहावी पर्यंत शिक्षण घेतलं. यावेळी त्यांचा स्वभाव शांत असल्यामुळे कुठल्याही खेळांमध्ये ते भाग घेत नव्हते. फडणवीस यांची उंची जास्त असल्यामुळे ते शेवटच्या बाकावर बसत असत. या संदर्भात फडणवीस यांच्या वर्गात शिकणारे त्यांचे शालेय मित्र यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी. पाहूयात.
Devendra Fadnavis आज मुख्यमंत्री पदाचा जो आहे शपथ घेत आहे आणि त्या अनुषंगाने Devendra Fadnavis ज्या शाळेमध्ये शिकले आहेत, मी त्या शाळेत सध्या आलेलो आहे. अ, दुसरी ते अ, दहावीपर्यंत जे आहे Devendra Fadnavis या सरस्वती अ, या शाळेमध्ये त्यांनी शिक्षण शालेय शिक्षण घेतलेलं आहे आणि या संदर्भात त्यांचे जे बालमित्र होते, वर्गमित्र जे होते, ते आपल्याशी बातचीत करण्याकरता इथे उपस्थित आहेत. अ, तुमचं नाव काय आणि तुमचं अ, Devendra Fadnavis यांच्याशी संबंध जो लहानपणीपासून जोडलेला आहे, कसा अनुभव आहे?
हो, अ, माझं नाव मुकुल बऱ्हाणपुरे. मी सरस्वती एटी फाय बॅचचा आहे. मी बी सेक्शनमध्ये होतो, ते डी सेक्शनमध्ये होते. हे हे त्यांच्यासोबत त्यांच्या सेक्शनला होतं. अ, शाळेचा अनुभव म्हणजे आमची शाळा खूप मोठी होती. तीनशे पन्नास तीनशे साठ मुलं होते, सहा सेक्शन्स होते आणि Devendra Fadnavis हे खूप शांत आणि एकदम नॉर्मल होते. म्हणजे ते आज जसे अग्रेसिव्ह आहे तसे ते शाळेच्या वेळेस नव्हते. म्हणून शाळेच्या वेळेस ते त्या त्यांना ती तशी काही प्रसिद्धी नव्हती. अ, ते कोणत्या खेळातही भाग कमीच घ्यायचे, म्हणजे what football, hockey, baseball वगैरे असं काही त्यांचं अ, त्याच्यात काही पार्टिसिपेशन नव्हतं. खूप शांत स्वभावाचे होते.
अ, तुम्ही स्वतः त्यांच्या वर्गात शिक शिकला आहात, अ, कसं वाटायचं तुम्हाला, काय अनुभव आहे आणि आता ते मुख्यमंत्री पदावर तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, कसं बघता?
नाही नाही आता पहा, आम्हाला तर ते लहानपणापासून जेव्हा आतापर्यंत ज्यांची ती यात्रा आहे ते आम्ही पाहिलेलंच आहे. तर ते वेगळं वेगळं जे गट आहे त्यांचा, त्या शाळेमध्ये जेव्हा होते दहावीपर्यंत या शाळेमध्येच होते, अकरावी बारावीला पण माझ्यासोबतच होते. पण तेव्हा ते इतके शांत होते की काही आम्ही केव्हा त्यांच्या ह्याच्यामधून म्हणून का काही असं ऐकलेलं नाही की काही अपशब्द किंवा काही त्यांनी की की कोणाला शिवी दिली, असा केव्हाच आम्ही ऐकलेलं नाही आहे. की आता तरी तेव्हा कधी कधी आम्ही त्यांचं ते रूप पाहतो पॉलिटिकल, असं काही आम्ही शाळेमध्ये नाही बघितलेलं आहे. ते शांत स्वभावाचे होते आणि काही काही भानगडीमध्ये काही मध्ये ते त्यांचं नाव कधी नाही आलेलं आहे.
शांत स्वभावाचे होते, संयमी होते, ते आताही आहेत आणि हे बालपणीचे जे दोन मित्र देवेंद्र फडणवीसांचे आहेत त्यांच्याशी आपण अ, बातचीत केलेली आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.
मेरे पास शब्द नहीं है बयान करने के लिए कि कितनी खुशी हो रही है मेरे को कि हमारे ही प्रांगण में खेला हुआ एक बच्चा आज हमारे स्टेट को लीड कर रहा है एज ए चीफ मिनिस्टर. इससे बड़ी एक प्राइड मोमेंट मेरे लिए कुछ नहीं रहेगा. मैं इसीलिए मनपूर्वक सबसे पहले देवेंद्र जी को कंग्रेचुलेशंस बोलना चाहती हूँ और अपने आप को मैं बहुत भाग्य भाग्यशाली मानती हूँ.